वर्षानुवर्षे न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या ओबीसींचे स्थानिक स्वराज्य संस्थेमधील राजकीय आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालावरून धोक्यात आलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकार या खटल्याच्या निकालानुसार अकोला, वाशिम, गोंदिया, नागपूर, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील ओबीसींचे आरक्षण हे रद्दबादल ठरविले आहे. याबाबतची राज्य सरकारची फेरविचार याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे. राज्य शासनाने वेळीच याची दखल घेतली असती आणि न्यायालयामध्ये भक्कमपणे ओबीसींची बाजू मांडली असती तर हे आरक्षण रद्द झाले नसते. याचे दूरगामी परिणाम सर्वच जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ओबीसी आरक्षणावर होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरक्षण रद्द न होता ते अबाधित राहिले पाहिजे, याची दक्षता आणि कार्यवाही राज्य शासनाने घ्यावी आणि महाराष्ट्र शासनाच्या या अतिशय महत्त्वाच्या राजकीय आरक्षण वाचविण्यात महाराष्ट्र शासनाने अक्षम्य दिरंगाई केलेली आहे. याला महाराष्ट्र शासन आणि विशेषतः ओबीसी कल्याण मंत्रालयाचा बेजबाबदारपणा कारणीभूत असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी ओबीसींचे आरक्षणासाठी आंदोलन राबविण्यात आले. Amravati जिल्ह्यातल्या Morshi येथे सुद्धा हे आंदोलन राबविण्यात आले. यावेळी ओबीसी जनमोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संगीता ढोके, ओबीसी जनमोर्चाचे तालुका अध्यक्ष महेंद्र भातकुले, अमर नागले, दामोदर कांडलकर, विनायक वानखडे, प्रकाश टेंभे, प्रकाश घाटोळे, नंदकुमार कनेर, नंदू सारंग, संगीता सारंग, गजानन वानखडे, संजय नेवारे, बाळू वानखडे, शरद वानखडे व अंबादास तायडे इत्यादी उपस्थित होते.
ओबीसी जनमोर्चा माननीय प्रकाश अण्णा शेंडगे प्रणित आज आम्ही 24 जून रोजी तहसील येथे या निवेदनासाठी सगळे जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये कमी जास्त 27.5 कोटी, 27.5% ओबीसी हा समाज आहे देशामध्येच आहे आणि या समाजाला राजकीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या जे जे कोणी सत्तेत आलेले आहे आजपर्यंत त्यांनी हेतुपुरस्सरपणे दूर ठेवलेलं आहे. मी VP सिंगांना सलाम करते की ते जेव्हा सत्तेवर आले होते तेव्हा त्यांनी मंडल आयोग लागू केला होता, म्हणून ओबीसींना त्यांच्या हक्काचं आरक्षण आजपर्यंत मिळालं. परंतु हे सरकार जे ओबीसीच्या हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण बंद करण्याच्या तयारीत आहे. आज त्यांनी 6 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण रद्द केलेलं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा यामध्ये ओबीसी लोक असणार नाही आहे, हा त्यामागचा हेतू आहे. किंवा त्यांनी राज्यसभेमध्ये जाऊ नये, राजकारणात जाऊ नये, हा त्यामागचा खूप मोठं षडयंत्र आहे. त्यानंतर जे महाज्योतीला 150 कोटी सरकारनं दिले होते, त्या 150 कोटीमधले 125 कोटी हे परत घेतलेले आहे अखर्चित फंड म्हणून, तो पुन्हा फंड परत द्यावा. आणि त्यानंतर 1931मध्ये इंग्रजांनी ओबीसीची जनगणना केली होती, त्यानंतर पाहिजे ती जनगणना झालेली नाही आहे. जातीनिहाय जनगणना यांनी करावी, ओबीसीच्या हक्काचं आरक्षण त्यांना परत करावं. मी एकच म्हणेल की मी महाभारतात ऐकलेलं आहे की कर्णाची कपटाने कवच कुंडले काढून घेण्यात आली होती, त्याचप्रकारे ओबीसीचं आरक्षण हे कपटाने काढून घेण्यात आलेलं आहे. ते आरक्षण जर आज ओबीसी जागा झाला नाही तर त्यांचं आज राजकीय आरक्षण गेलं, उद्या त्यांच्या सामाजिक हितावरही गदा येणार आहे, आर्थिक राजकारणावरही गदा येणार आहे आणि राजकीयदृष्ट्या तर तो कुठंच नाही आहे. आज जर आपण इथे संघटित झालेलो नाही तर आपण आपल्या पिढीला पण उत्तर देऊ शकणार नाही आहे की तुम्ही एवढं तुमच्यावर अन्याय होत असून तुम्ही कुठे गेले होते, तुम्ही काय केलं. म्हणून आपल्या पिढीनं आपल्याला प्रश्न विचारू नये. आपली तर पिढी गेली, पण यानंतरच्या पिढीला ह्या सगळे प्रॉब्लेम येऊ नये, हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे आणि सरकारने ताबडतोब जनगणना करावी. आणि सरकार जनगणना करत नसेल तर आपण या तिवसा आणि मोर्शी आणि वरुड भागामध्ये प्रत्येक गावात जे आपले कार्यकर्ते आहे त्यांनी गावात ओबीसी किती आहे आपण आपल्या मतदारसंघाची जनगणना करू आणि त्यानुसार आपण समोरचं आपलं आंदोलन असं राहील की आमचं एवढ्या टक्के हे आहे, आम्हाला या टक्केच्या अनुसार हे देण्यात यावं. इथून आपण आंदोलन सुरू करू. कारण हा बहुजनांच्या बहुमत म्हणजे ओबीसीच्या मतावर मारलेला डल्ला आहे. फक्त आतापर्यंत ओबीसीचे मतं घेतलेले आहे, परंतु ओबीसीचे मतं घेऊन हे सत्तेवर आलेले आहे, परंतु या कोणत्याच सरकारनं आजपर्यंत ओबीसीचे प्रश्न घेतलेले नाही आहे. त्यामुळे व्हीपी सिंगांना तर मी वारंवार सलाम करेल की त्यांनी मंडल आयोग लागू केला होता म्हणून 27.5% आरक्षण हे ओबीसीला मिळालं आणि त्याच आरक्षणावर हे गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे आणि हे आम्ही कदापि होऊ देणार नाही.
विदर्भ न्यूजकरिता मोर्शी येथून संजय गारपवार यांचेसह दत्तराज इंगळे यांचा हा वृत्तांत.